शिंदेसेनेचे आमदार Santosh Bangar यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दम दिलाय. शेतकऱ्यांचे हित पहा अन्यथा हातपाय जागेवर ठेवणार नाही अशी धमकीच त्यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. पीक विमा कंपनीचे अधिकारी नुकसानीची पाहणी करण्यासाठी जात नसल्याने आणि शेतकऱ्यांशी उद्धटपणे वागत असल्याने Santosh Bangar हे चांगलेच संतापले.
तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका, शेतकऱ्याचं हित बघा.
नाही, बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो Santosh Bangar एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुःख तुमचे तर त्या का- जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
बरोबर.
हा, हातापाय तुम्हाला हा- हातापाय तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा. हो हो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.